Bigg Boss मराठीचा असू द्या किंवा बिग बॉस हिंदीचा असू द्या, टी आर पी जेव्हा कमी होत चाललेला आहे किंवा लोक बघत नाहीत असं वाटायला लागतं, त्या टायमाला मेकर्सला जे आहे ते आठवते ती म्हणजे राखी सावंत. आणि राखी सावंतला आपण दोन चार दिवसापूर्वी जे आहे त्या खूप सोशल मीडियावर गोष्टी बघितल्या होत्या की राखी सावंत घरामध्ये जाणार आहे या संपूर्ण गोष्टी, आणि ती गोष्ट मित्रांनो खरंच खरी झालेली आहे. राखी सावंत जी आहे ती बिग बॉसच्या घरामध्ये जी आहे ती गेलेली आहे आणि ती घरामध्ये गेलेली आहे. आणि आता एंटरटेनमेंट जे आहे ना ते खूप जास्त आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण की राखी सावंत ज्या ज्या वेळेस येते त्या त्यावेळेस काही ना काहीतरी गोष्टी ठरवूनच आलेली असते डोक्यामध्ये, आणि ते आल्यानंतर जे आहे ते कोणाला कोणाला टार्गेट करणार, कोणासोबत तरी लव्ह अँगल करणार, कोणाची तरी पप्पी घेणार, कोणाची तरी अंगावर पडणार, या संपूर्ण गोष्टी तर बघायला मिळणार. आणि त्याचा ट्रेलर जो आहे तो आपल्याला आजचा म्हणजे उद्याचा प्रोमो जो आहे तो ज्या ज्यामध्ये उद्याच्या भागात आपल्याला काय बघायला मिळेल त्यामध्ये एक छोटीशी झलक जी आहे ती बघायला मिळाली. ती जेव्हा घरात एंट्री होते त्या टायमाला ती जाते तन्वीकडे आणि तन्वीला म्हणते, अ, तन्वी तुझं आडनाव काय आहे? कोळसे. ती कोळसे नाही कोलते. म्हणजे त्या ज्या काय गोष्टी आहेत ना तुम्ही इमॅजिन करा, म्हणजे या घरामध्ये Bigg Boss Marathi Season सहामध्ये अनुश्री आहे, रुचिता आहे, त्यानंतर तन्वी आहे, यांचे आवाज म्हणजे डोक्याला किरकिर अगोदरच होती. आता त्यावेळेस जेव्हा ह्या तिघी वर्सेस राखी सावंत होईल, ह्या जेव्हा एकमेकांसोबत भिडतील त्या टायमाला तुम्ही विचार करा की नेमकं बिग बॉसच्या घरामध्ये काय खतरनाक गोष्ट जी आहे ती आपल्याला बघायला मिळू शकते. आणि समजा जर राखी सावंत यांच्यावर भारी पडायला लागली, आणि ती तर भारी पडणारच आहे या लोकांवरती, आणि ती जर भारी पडली तर मग ह्या ज्या, अं, काय म्हणतात त्याला, ही रुचिता आहे, त्यानंतर अनुश्री आहे, तन्वी आहे, ह्या अजून त्यांचा आवाज जो आहे ना तो वाढवायचा प्रयत्न अजून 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 करतील. आणि त्यामुळे जे आहे ना ते संपूर्ण घरामध्ये आता एक एंटरटेनमेंट, एक खुश वातावरण जे आहे ते होणार आहे निर्माण. आणि त्यामध्ये जे राकेश बापटच्या मागे जे आहे ना ती लागायचा प्रयत्न राखी सावंत खूप करणार आहे, कारण की ती आतमध्ये गेल्या गेल्या ते आहे ते नागोबान बिगोबान कायनन बायनो बोलायचा प्रयत्न जे आहे ते तिने केला. आणि कुठे ना कुठेतरी थोडासा माहोल जो आहे बिग बॉसचा तो आता फन्नी होणार आहे, आणि फन्नी झाल्यानंतर थोडंसं बघायला देखील इंटरेस्ट येईल, कारण की आठ वाजता बिग बॉस चालू होतोय टी व्हीवरती, त्यामुळे लोक जे आहेत ते मन लावून जे आहेत ते बघणार आहेत. त्यामध्ये काही ना काहीतरी वल्गॅरिटी किंवा असं थोडंसं अडल्टहुड टाईपमध्ये ज्या गोष्टी आहेत ना त्या आपल्याला बघायला मिळू शकतात, कारण की राखी सावंत थोडीशी न न घाबरणारी आहे. अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये बघायला मिळणार आहेत. तुमचं मत या संपूर्ण गोष्टीवर काय आहे? राखी सावंतला आणले, तुम्ही खुश आहेत का नाराज? नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.